अध्याय कथासार चे युद्ध स्वर्गलोकी सन्मान वज्रावतीचे दर्शन मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने गदा गदातीर्थी स्नान केले इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूर डमरू धनुष्य वगैरे आयुध्ये घेऊन वीरभद्र आला होता तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली उभयतांनी एकमेकास नमस्कार केला मग तुम्ही कोण कोटचे पंथ कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागला तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात नातपंथ तो आमचाच आहे शैली कंता व मृदा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व गोष्टी सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला हे एक नवीन पाखंड बंड मातून असे काळे तोंड जगात मिरवता हे तुम्हास योग्य नाही यास्तव या मुद्रा टाकून दे न टाकशील तर ठिकठिकाणी थीक त्याबद्दल तुला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळा पंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण अशी त्याची निंदा प्रचूर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले तो क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला अरे अधमा तुझ्या दर्शनाने मला स्नान करावयाला पाहिजे आता निमुटपणे आपल्या कामास जा नाही तर माझ्या हाताने तू आता मरण पावशील या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व तो म्हणाला अरे मूर्खा आता तुझा प्राण घेतो पहा असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण काढला तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की अरे पतिता उन्मत्तपणाने तू जनात आपले अहित करून घेत आहेस अरे धनुष्य बाण काढून मला सोंग दाखवित आहेस परंतु या योगाने तू यावेळेस मरण मात्र पावशील अरे असली बहुरुपयाची सोंगे दाखवणारे मज समोर पुष्कळ येऊन गेले तुझे हे हावभाव समोर क्षणभर सुद्धा टिकाव धरणार नाहीत आता तुझे आयुष्य सरले म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते अशी त्या समयी उभयताची, आवेशाची पुष्कळ भाषणे झाली नंतर वीरभद्राने धनुष्यास बाण लावून मच्छिंद्रनाथाला रामाचे स्मरण करावयास सांगितले ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला राम मंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राचे मला स्मरण करावयास लागतोस पण इतके पक्के समज की त्याच मंत्राने शंकर दुःखातून मोकळे होऊन सुखी झाले वाला तरला तोच मंत्र मला तारील आता तू सावध राहा असे म्हणून त्याने हातात भस्म घेतले व वज्रास्त्र सिद्ध करून फेकले ते दाही दिशा फिरू लागले त्यावेळी वीरभद्राने सोडलेला बाण मच्छिंद्रनाथास तृणासमान भासला तो बाण मच्छिंद्रनाथाचा प्राण घ्यावयास येत होता पण भस्माच्या जोराने तो आकाशात भ्रमण करू लागला इतक्यात नागास्त्राची योजना करून तोही आपल्या संरक्षणा रुद्रास्त्र व खगेंद्रास्त्र प्रेरिले त्यांनी वीरभद्राची शक्ती क्षीण करून टाकली पुढे वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले अशा रीतीने ते दोघे वीर अस्त्रे पेरून एकमेकांचा पाडाव करण्यास पाहत होते शेवटी ब्रह्मा विष्णू महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथाचे समाधान केले नंतर वीरभद्रा जवळ बोलून त्यांनी मच्छिंद्रनाथाशी सक्य करून दिले व हा नाथ कवी नारायणाचा अवतार आहे असे सांगितले मग तो देखील त्यास वर देण्यास तयार झाला त्याने बोलून दाखवले की मी आजपर्यंत मोठमोठाले बलवान असे असंख्य वीर जेरी सांगून हतवीर्य केले पण मच्छिंद्रनाथासारखा वीर मला आढळला नाही असे बोलून त्याने प्रेमाने त्यास अलिंगन दिले व कोणती कामना आहे म्हणून विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मी साबरी विद्या साध्य केली आहे तर तीस तुझे सहाय्य असावे मग मंत्रावर हुकूम सर्व कामे करण्याचे वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वचन दिले व आम्ही ही सहाय्य आहो असे संपूर्ण देवांनी आश्वासन दिले तेव्हा मच्छिंद्रनाथ सर्व देवांना नमस्कार केले नंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्यास माझे पूर्ण सहाय्य आहे माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटाचे निवारण असे बोलून चक्रास्त्र दिले नंतर शंकरांनी प्रसन्न होऊन त्रिशुलास्त्र ब्रह्मदेवाने शापादप्यास्त्र तसेच इंद्राने वज्रास्त्र दिले त्याचप्रमाणे देवांनी प्रसन्न होऊन एक एक वर दिला मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थ स्थानात जावयास निघाले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने देवाची प्रार्थना केली की मनकर्णिका मनकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे तेवढी माझी मनोकामना पुरवावी हे त्याचे म्हणणे सर्व देवांनी आनंदाने कबूल केले मग लक्ष्मीकांताने त्यास आपल्या विमानात बसून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर त्यास बसविले त्याचे भोजन निजणे बसणे उठणे सर्व विष्णू बरोबर वैकुंठात होत होते वैकुंठात असता मच्छिंद्रनाथ नित्यमकर्णिकेचे स्नान करीत असे एकदा नवनारायणाची अशा समाधी दाखवल्या त्या पाहून तो आनंद पावला मच्छिंद्रनाथ वैकुंठास वर्षभर राहिला तेथून त्यास शंकर कैलासी घेऊन गेले तेथेही तो एक वर्षभर राहिला मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यास अमरावतीस घेऊन गेला तो तेथे तीन महिने होता नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्यावरून नार देऊन त्यास सत्य लोकास घेऊन गेला तेथे तो सहा महिने राहिला पुढे सर्व देवतांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून घेतले तो एकंदर सात वर्ष स्वर्गात राहून पाहून खात होता नंतर सर्वांना विचारून तो मृत्यू लोकी यावयास निघाला तेव्हा सर्व देवतांनी त्याला विमानात बसवून अति आदराने मृत्यूलोकी आणून पोहोचविले नंतर ते स्वर्गास गेले व मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाला मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेला त्या ठिकाणी वज्र भगवतीचे स्थान आहे तेथे त्याने तीनशे साठ उष्णोदकाची कुंडे पाहिली तेव्हा त्यास ते परम आश्चर्य वाटले मग तेथल्या सर्व तीर्थात स्नान करून तो अंबिकेच्या देवालयात गेला व पुजाऱ्यास बोलावून कुंडाबद्दल विचारू लागला तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनींनी यज्ञ केला त्यासमयी सर्व देव खाली आले होते त्यांनी स्नानास गेल्यावर ऊन पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापली नावे कुंडास ठेवली ते देव बारा वर्ष बारा दिवस पर्यंत येथे राहिले होते यज्ञ समाप्त झाल्यावर देव परत गेले पण कुंड अजूनपर्यंत त्याच ठिकाणी आहेत असा मजकुर ऐकल्यावर आपणही कुंडे निर्माण करावी असे मच्छिंद्रनाथाच्या मनात येऊन त्याने त्रिशुळाच्या योगाने कुंडे खणून तयार केली व वरुण मंत्र जपून बहुवतीचे उदक उत्पन्न केले मग अग्निमंत्र जपताच त्याने अग्नीत प्रवेश करून पाणी ऊन केले नंतर त्या नव्या बहुतालीच्या कुंडात मच्छिंद्रनाथाने स्नान करून तो वज्रादेवीच्या देवळात गेला व तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले तेव्हा तिने त्यास शाबासकी देऊन एक महिना राहून घेतले नंतर तुला वज्राबाई का म्हणतात असे मच्छिंद्रनाथाने तिला विचारले असता ती देवी म्हणाली यज्ञात वसिष्टाच्या वेळी आला होता पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यास मान न मिळाल्यामुळे त्याने वज्राची प्रेरणा केली हे पाहून श्रीरामचंद्राने शक्ती मंत्राने दर्भ मंत्रून सोडला त्यात मी प्रकट होऊन वज्र मिळवून टाकले आणि हवनास हरकत होऊ दिली नाही मग इंद्राने आपले वज्र मिळवण्यासाठी रामाची प्रार्थना केली त्याने इंद्रास वज्र परत दिले मग त्याच वेळेस देवांनी व सर्व ऋषींनी वज्राबाई असे नाव ठेवले मग सर्व ठिकाणी गेल्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली त्याने प्राणप्रतिष्ठा करते समयी मला भोगावतीचे स्नान घातले होते त्यावर आज झाले पण रामापेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस ती ही की त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले व तू ऊन पाण्याने घालून भोगावती येथे अक्षयी ठेवलीस असो तेथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिला व देवीचा निरोप घेऊन पुढे गेला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः